श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती त्यांच्या पुण्यासी नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शक्रादी सुरगण तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणौनी त्यावरोनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस सहा सहा करणी पुण्यविशेष.